ही दृश्य आता तुम्ही पाहिली ती आहेत छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावरील. या ठिकाणी दररोज लाखोंच्या संख्येने प्रवासी ये जा करत असतात. यासह लांब पल्ल्याच्या गाड्याही या ठिकाणाहून सुटतात. म्हणजेच कार्यालय गाठण्यासाठी असेल किंवा गावी जाण्यासाठी प्रवाशांची मोठ्या संख्येने गर्दी दररोज या संपूर्ण रेल्वे स्थानकावर होत असते. आता हे सांगण्यामागचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही ही दृश्य पाहताय, त्या ठिकाणी काही प्रमाणात गर्दी पण दिसतीये. पीक आवरला म्हणजे कार्यालय सुटायच्या वेळेला असेल किंवा अनेक जण जेव्हा गावी जातात त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये खचाखच ही गर्दी जी आहे ती वाढलेली पाहायला मिळते. मात्र या ठिकाणी सुरक्षा ही दिसून येत नाहीये. म्हणजे एकही बॉडी स्कॅनर आपल्याला या संपूर्ण रेल्वे स्थानकावर पाहायला मिळत नाहीये. यामुळे कुठेतरी सुरक्षिततेचा प्रश्न हा निर्माण झालेला पाहायला मिळतोय. मुंबई हे दहशतवादी जे आहे आक्रमण करण्याचं हॉटस्पॉट मानलं जातं. अनेक दहशतवादी हल्ले मुंबईवर झाले, त्यातल्या त्यात अशी वर्दळीची ठिकाणं जी आहे ती प्रामुख्याने लक्ष्य केली जातात. आता 26/11/2008 मध्ये जो दहशतवादी हल्ला झालेला होता त्यामध्ये आपण पाहिलं तर गेटवे ऑफ इंडियामधील ताज हॉटेल असेल, यासह हे रेल्वे स्थानक असेल, कामा हॉस्पिटल असेल, अनेक दहशतवादी जे आहे ते मुंबईमध्ये आले आणि त्यांनी अंधाधुंद आणि बेधुंदपणे जो आहे गोळीबार केला होता. त्यामुळे अतिसंवेदनशील भाग म्हणून हा संपूर्ण मुंबईचा चेहरा मोहरा किंवा मुंबई ही ओळखली जाते. मात्र मुंबई हे रेल्वेचं स्थानक आहे मुंबईमधील महत्त्वपूर्ण, त्याच ठिकाणी अशा प्रमाणे सुरक्षिततेचा अभाव असल्यामुळे सुरक्षा यंत्रणा कितपत जी आहे प्रबल आहे, तिचा प्रभाव आहे किंवा कशा प्रकारे प्रशासनाचा निष्काळजीपणा याकडे होतोय, दुर्लक्ष होतोय, असे सवाल उपस्थित होत आहेत. आता आपण पाहिलं तर नुकतंच पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. दिल्लीमध्ये देखील एका कारमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला होता, त्या ठिकाणी देखील स्फोट घडवून आला होता दहशतवादी. आता हे सगळी उदाहरण डोळ्यासमोर असताना 2 दिवसांसाठीच अशा प्रकारे जे आहे रेल्वे स्थानकावर असेल किंवा मुंबईमध्ये आपण गेटवे ऑफ इंडियाच्या इथे असेल, सुरक्षितता पोलिसांची वाढवली जाते आणि 2 दिवसच हे आपल्याला चित्र पाहायला मिळतं. तांत्रिक जे आहे यंत्रणाच नसेल, बॉडी स्कॅनच नसेल तर कुठेतरी आणखी जे आहे हल्ले होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने खबरदारी घेणं तितकंच महत्त्वाचं तर आहेतच. यासह स्कॅनरबद्दल रेल्वेकडून काय सांगण्यात आलेलं आहे ते देखील आपण जाणून घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावरती सध्या एक बॅगेज स्कॅनिंग मशीन काम करत आहे. यासोबतच दुसरं एक मशीन आपण तिथे चालू करण्याच्या प्रक्रियेत आपण आहोत. याशिवाय दोन अजूनची जी बॅगेज स्कॅनर मशीन्स आहेत त्याची प्रोक्युरमेंट सध्या चालू आहे. यामधलं एक मशीन प्लॅटफॉर्म क्रमांक 18वरती आणि दुसरं मशीन प्लॅटफॉर्म क्रमांक 7-8च्या दरम्यानमधनं जिथनं आपण मेल एक्सप्रेससाठी जाणाऱ्या प्रवाशांसाठीची एंट्री आहे तिथे बसवण्यात येणार आहे. याशिवाय मुंबई मंडळातील लोकमान्य टिळक टर्मिनस असू द्यात, कल्याण असू द्यात, ठाणे असू द्यात, पनवेल असू द्यात, या चारही स्थानकांसाठी एक एक नवीन बॅगेज स्कॅनर मशीन हे प्रोक्युरमेंट करण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. त्या मशीनच्या माध्यमातून आपण प्रवाशांची सतर्कता आणि सुरक्षा निश्चित करण्याचा प्रयत्न करतो आहोत. याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावरती RLDAच्या माध्यमातून जे डेव्हलपमेंटचं काम चालू आहे त्या कामामुळे देखील काही ठिकाणी पूर्वी जिथे मशीन बसवलेली होती ती मशीन आपली सध्या कार्यरत नाही आहे. काम पूर्ण झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक एकीकृत संरक्षा सिस्टमच्या माध्यमातून इथे प्रवाशांच्या सुरक्षेची काळजी निश्चितच घेणार आहोत.
सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे 26/11/2008 मध्ये मुंबईत दहशतवादी हल्ला झालेला होता. त्यानंतर पोलीस यंत्रणा असेल आपली अलर्ट मोडवर आली होती आणि मुंबई पोलीस नेहमीच जे आहे कर्तबगारीने, कर्तृत्वाने आपलं जे आहे कामकाज करत असतात, त्याबद्दल शंका नाहीये. मात्र कुठेतरी जर या लहान आपण म्हणू शकतो कुठेतरी लहान पण महत्त्वपूर्ण अशी ही बाब आहे, त्याकडे देखील यंत्रणेनं लक्ष देणं देखील तितकंच महत्त्वपूर्ण आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.